नमस्कार, मी सुवर्णा. बातमी आणि बरंच काही मध्ये आपलं स्वागत. आपण पाहणार आहोत तीन महत्त्वाच्या घटना. पुणे महानगरपालिकेतील अठरा सेवक राजस्थान विद्यापीठातून इंजिनियर झाले, तशी यादीही महापालिकेने प्रसिद्ध केली. मात्र यांना पदविका दिली कुणी, यामागे कुणाचा हात आहे, यावरून आता चर्चा रंगू लागल्या आहेत. दुसरीकडे न्यूज एटीन लोकमतच्या ऑपरेशन लुटेरू नंतर धाडसत्र सुरू झालं. बनावट किंवा बोगस बायोडिझेलचं हे धाडसत्र होतं. बायोडिझेल प्रकरणी न्यूज एटीन लोकमतच्या ऑपरेशन लुटेरेनंतर राज्यभरात धाडसत्र सुरू झालं, पण नगरमध्ये मात्र चक्क आरोपीलाच पंच करण्यात आलंय. या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी पाहूया. सुरुवातीला चंद्रपुरातल्या वाघाची बातमी. चंद्रपुरातून बातमी. चंद्रपूर महाऔष्णिक वीज केंद्राच्या राख साठवण तलाव परिसरामध्ये वाघ आढळलेला आहे. वाघाचा वावर या परिसरात बघायला मिळालेला आहे. या परिसरात वाघ फिरतानाचा व्हिडिओ समोर आलाय. या भागात काम करणाऱ्या मजुरांनी जेसीबी चालवताना हा व्हिडिओ घेतला आहे. या परिसरात सुमारे चार वाघांचं वास्तव्य असून बिबट्या, अस्वली आणि अन्य वन्यजीव देखील परिसरात सातत्यानं दर्शन देत आहेत. वाघांच्या वाढत्या वावरानं परिसरातील नागरिक आणि कामगार थोडे दहशतीत आहेत. नुकतंच वीज केंद्राच्या बाहेर कोळसा खाण विश्रामगृह परिसरात वन्यजीव हल्ल्यात कामगार जखमी झाला होता. वाघाच्या या व्हिडिओनं चंद्रपूर वीज केंद्रातील वाघांच्या वास्तव्यावर शिक्कामोर्तब झालं आहे. सध्या मानवी वस्तीत वाघांचा शिरकाव वाढलाय. आता बुलढाणा जिल्ह्यातून आणखी एक बातमी समोर येते. बुलढाण्यातील खामगावमध्ये शनिवारी एका वाघानं संचार केल्याचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. त्यानंतर वनविभागाने दुर्लक्ष केल्यामुळे रेस्क्यू ऑपरेशनला उशीर झाला. त्यामुळे अंधाऱ्या रात्रीत वाघ पसार होण्यात यशस्वी झाला. वनविभागाच्या दुर्लक्षाचा परिणाम शाळा आणि कॉलेजेसवर झाला. वाघाच्या दहशतीनं त्या परिसरातल्या शाळा आणि महाविद्यालयं बंद करण्याचा निर्णय शाळांकडून घेण्यात आला. आधीच गेले दीड वर्ष कोरोनामुळे लागलेले लॉकडाऊनमध्ये शाळा आणि कॉलेजेस बंद होती. आता पुन्हा वाघाच्या भीतीनं शाळा बंद कराव्या लागल्या. त्यामुळे मुलांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. वाघ पकडल्याशिवाय शाळा सुरू होणार नसल्याची भूमिका शाळांकडून घेण्यात आली आहे. तर वनविभागाला उशिरा जाग आल्यानं आता त्यांच्याकडून वाघाला शोधण्याचे प्रयत्न सुरू झालेले आहेत.
जोपर्यंत खामगाव शहर हे वाघाच्या दहशतीतून मुक्त होत नाही तोपर्यंत बंद ठेवण्याचं ठरवलेलं आहे. म्हणजे शाळा फक्त विद्यार्थ्यांसाठी बंद आहे, तसे शिक्षक आणि इतर सगळे कर्मचारी शाळेमध्ये येत आहेत, पण विद्यार्थ्यांच्या जीवाची सुरक्षितता लक्षात घेता हा निर्णय घेतला आहे. आणि प्रशासनाकडून किंवा वन विभागाकडून जोपर्यंत या गोष्टीची खात्री दिल्या जात नाही की खामगाव आणि आजूबाजूचा परिसर जो आहे तो वाघाच्या दहशतीपासून मुक्त झालेला आहे, तोपर्यंत शाळेमध्ये विद्यार्थ्यांना येण्यासाठी आम्ही थोडं थांबवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
शाळा बंद असल्यामुळे विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान झालेलं आहे आणि दिवाळीनंतर शाळा व्यवस्थित सुरू झाल्या होत्या आणि आम्ही सर्वसुद्धा विद्यार्थ्यांची आतुरतेने वाट बघत होतो. शैक्षणिक कार्य अत्यंत व्यवस्थित सुरू असताना अचानक आमच्या गावामध्ये वाघांनी पदार्पण केलं आणि त्यामुळे विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका लक्षात घेता माननीय मुख्याध्यापिका आणि सर्व शिक्षकांनी शाळा विद्यार्थ्यांसाठी बंद ठेवण्याचा निर्णय सध्या घेतला आहे.
राज्यात बोगस बायोडिझेल प्रकरणी धडक कारवाईला सुरुवात झाली आहे. नांदेडच्या क्राईम ब्रांचनं मुंबईतील हायड्रोल्यूब इम्पेक्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीवर छापा टाकलाय. या प्रकरणी कंपनीच्या दोन संचालकांना अटक करण्यात आली आहे. शरद रस्तोगी आणि सतीश चंद्र मोरे या आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. या कंपनीकडून राज्यात मोठ्या प्रमाणात इंडस्ट्रीयल ऑइल, हायड्रोकार्बन ऑइल आणि मरीन ऑइलची विक्री केली जात होती. नांदेड जिल्ह्यातील लोह्यात पकडलेल्या बोगस बायोडिझेल प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्या चौकशीतून कंपनीचं नाव समोर आलं होतं. त्यानंतर नांदेड पोलिसांनी मुंबईत ही कारवाई केली आहे.
बायोडिझेलच्या रॅकेट प्रकरणी राज्यभरामध्ये कारवाई सुरू आहे आणि याच दरम्यान एक महत्त्वाची कारवाई मुंबईमध्ये झालेली आहे. नांदेड जिल्ह्यातल्या लोहामध्ये जी कारवाई बोगस बायोडिझेलवर करण्यात आलेली होती ते बोगस बायोडिझेल मुंबईतल्या कंपनीने नांदेडमध्ये पाठवलेलं होतं आणि आज त्याच कंपनीवरती हायड्रोल्यूब इम्पेक्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या प्रमोटर्सवरती नांदेडच्या क्राईम ब्रँचनं आज धाड टाकलेली होती. त्यांच्या सगळ्या प्रमोटर्सना आता ताब्यात घेण्यात आलं आहे. तीन प्रमोटर्सना ताब्यात घेतलेलं आहे आणि आता त्यांना पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा इथं हजर केलं जात आहे. याच जी कंपनी आहे जिचं नाव आहे हायड्रोल्यूब इम्पेक्स प्रायव्हेट लिमिटेड, मुंबईतल्या काळबादेवीमधली ही कंपनी आहे आणि या कंपनीनं मरीन फ्युअल ऑइल जे इंडस्ट्रियल यूजसाठीच वापरलं जातं ते जे ऑइल आहे ते पाठवलेलं होतं आणि त्याच त्याचा दुरुपयोग होत होता सातत्यानं आणि ते खाली बायोडिझेल म्हणून वापरलं जात होतं. आज अखेर खाली काही आरोपींना अटक केल्याच्या नंतर ज्या कंपनीकडून हे मरीन ऑइल खाली पाठवलं जात होतं बोगस बायोडिझेल म्हणून, तर त्याच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे जे प्रमोटर्स आहेत या कंपनीचे, या कंपनीच्या प्रमोटर्सनी खोट्या कागदपत्रांच्या आधारे या कंपनी बनवल्या आणि हा सगळा गोरखधंदा सुरू केलेला होता. त्यामुळे आता मुंबईमध्ये विदेशातून ज्या प्रकारचे ऑइल इंडस्ट्रीतून वेगवेगळे ऑइल आणले जात होते त्या ऑइलला खाली डिझेल म्हणून ते वापरलं जात होतं आणि आता या सगळ्या इम्पोर्टर्सचे धाबे दणाणले आहेत, कारण आता थेट कारवाईचा फास इम्पोर्टर्सच्या वरती आवळला जातोय.
नांदेडला गुन्हा दाखल आहे तीन सात ए सी ॲक्ट आणि four twenty I P C.
हम्म.
त्या दृष्टीने चौकशी केली, चौकशीसाठी दोन ताब्यात घेतलेले आहेत, तपास चालू आहे.
हम्म.
बनावट बायोडिझेलच्या या प्रकरणामध्ये कानाडोळा केल्याचा आरोप करण्यात येतोय. नेमकं काय आहे हे सगळं प्रकरण बघूयात. हे बोगस बायोडिझेलचं प्रकरण न्यूज एटीन लोकमतनं उघड केलं. त्याचं स्टिंग ऑपरेशन न्यूज एटीन लोकमतने केलेलं होतं आणि त्यानंतर वारंवार वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये कारवाई होताना दिसते आहे. पण तरी सुद्धा पुढचे काही दिवस किंवा पुढचे काही आठवडे हे फक्त आणि फक्त स्थानिक माफिया असतील किंवा पेट्रोल चालक असतील त्यांच्यावरच थातुरमातुर कारवाई होत राहिली. याच्या मागे बडे जे हस्तक आहेत त्यांच्यावर कारवाई व्हायला हवी असे असं वारंवार आमचं म्हणणं होतं. न्यूज एटीन लोकमतच्या ऑपरेशन लुटेरे नंतर धाडसत्र राज्यात सुरू झालंय. पुरवठा विभाग आणि पोलिसांनी हॉटेल के नाईन या शेजारी कारवाई केली खरी, मात्र त्या ठिकाणी आरोपीलाच पंच करण्यात आलं. या फिर्यादीत तीन नंबरचा आरोपी नवनाथ जपकर याला आरोपी करण्यात आलं आणि त्यालाच पंचनाम्यात पंच करण्यात आलं. पुरवठा अधिकाऱ्याच्या समक्ष तशा सह्याही अधिकाऱ्यांनी पंचनाम्यावर केल्या. याचवेळी या पथकानं नील हॉटेलच्या पाठीमागे दुसरी कारवाई केली. यावेळी पंचनाम्यात ट्रक चालक आणि संजय साबळे यांचं नाव समोर आलं असतानाही अनोळखी इसमाच्या विरोधात फिर्याद देण्यात आली. या दोन्ही तक्रारींमध्ये बायोडिझेलचाच उल्लेख करण्यात आला आणि त्याचाच फायदा आरोपींना झाल्याची चर्चा आहे. या दोन्ही प्रकरणांमध्ये सरकारमधील दोन पक्षांचे नेते आणि कार्यकर्त्यांचा समावेश असल्यानं याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप होतोय. तसंच या प्रकरणांमध्ये सखोल तपास करण्याची गरज आहे असं सामाजिक कार्यकर्ते म्हणतायत.
हे सरकार, ह्या सरकारचे जर हे पदाधिकारी असे उघडपणे आणि असे भ्रष्टाचार करत असेल तर जनतेला वाली कोण आहे? तुमचा हा महसूल, तुमचा महसूल, महसूल मंत्री सुद्धा याच्यात मला असं वाटतं की डोळे झाक करत आहे. शासनाचा महसूल बुडालेला आहे, पण तरी याच्याकडे कोणाचं लक्ष जात नाही. का तुम्ही आरोपीला पाठीशी घालताय? तुमचे पदाधिकारी म्हणून पाठीशी घालत आहे, मग जनतेने काय करायचं आहे? आज जर इथं बघितलं तर बायोडिझेलमुळे सगळ्या म्हणजे काय म्हणतात ना की पर्यावरणाची हानी झाली, विशेष करून महसूल बुडालेला आहे. आम्ही आम जनतेने कोणाकडे बघावं? सरकारने तर डोळे झाक केलेली आहे. सरकार डोळे उघडा, तुमचेच पदाधिकारी आज नगर जिल्हा पार भ्रष्टाचार करून टाकलेला आहे आणि याला सगळं फॉर असेल तर महसूल कार्यालय फॉर आहे.
या सगळ्या प्रकरणात स्थानिक पुरवठा विभाग आणि पोलीस अधिकाऱ्यांकडून तपास योग्य होत नसल्याचा आरोप करत या प्रकरणी डीवायएसपी दर्जाच्या अधिकाऱ्यांकडून सगळ्या प्रकरणाचा तपास व्हावा अशी मागणी अहमदनगरमधील एमआयएमचे अध्यक्ष सरफराज जागीरदार यांनी केलाय.
तकरीबन तकरीबन इन्वॉल्वमेंट सबका ही है, जब भी तो लूप होल्स के ऊपर ये सारी चीज़ें, और इसी चीज़ का एहसास हमारे मनोज पाटिल साहब जो एसपी साहब हैं उनको उस चीज़ का एहसास हुआ है और इसीलिए वो हाई कोर्ट में भी अप्रोच हो रहे हैं पुलिस। कहीं ना कहीं लूप होल्स जो है, एक आईपीएस अधिकारी, इसीलिए तो हम मांग कर रहे हैं कि देखिए एक निरीक्षक से कहीं ना कहीं गलती हुई, इसलिए आईपीएस अधिकारी एसपी साहब वहाँ पर हाई कोर्ट के अंदर है ना, वहाँ पर अपील में भी गए हैं इनके खिलाफ में। यही सब मेरा कहना है। और हम हमारी पहले से जिस दिन से फर्स्ट डे से हम माध्यम से आपके बात कर रहे हैं, तो इसके अंदर इन्वॉल्वमेंट बड़े बड़े लोगों का है और वही बड़े लोगों को कहीं ना कहीं लूप होल्स के अंदर बचाया जा रहा है.
आतापर्यंत ज्या ज्या काही आपण बातम्या दाखवलेल्या आहेत, बोगस बायोडिझेल संदर्भातल्या बातम्या, त्याच संदर्भातल्या तक्रारी, कोण हा सगळा गोरखधंदा करता आहे, कोण कुठून हे बोगस बायोडिझेल आणतं आहे आणि ते बायोडिझेल नसून बोगस बायोडिझेल यासाठी आम्ही म्हणतोय कारण इंडस्ट्रियल ऑइल त्या ऐवजी विकलं जात आहे, त्याने गाड्यांचं तर नुकसान होत आहे पण प्रचंड मोठ्या प्रमाणात बहात्तर हजार कोटी वर्षाला इतका महसूल बुडतो आहे हे सुद्धा न्यूज एटीन लोकमतने समोर आणलं. इतक्या सगळ्या कारवाया होत आहेत, वारंवार अनेक ठिकाणांहून असे आरोप होत आहेत या बातम्या बघितल्यानंतर की पुरवठा विभाग असेल, महसूल विभाग असेल, पोलीस यंत्रणा असेल किंवा राजकीय क्षेत्रातली व्यक्ती असतील, या सगळ्यांच्या संगनमतानं हे इतकं मोठं रॅकेट महाराष्ट्रभरात चालवलं जात होतं आणि त्या बड्या माशांवरही कारवाई व्हायला हवी, पण अजून देखील लपवाछपवी करणं, चुकीच्या पद्धतीने गुन्हे दाखल करणं, आरोपीलाच पंच दाखवणं, फक्त बायोडिझेलचा उल्लेख करणं, हे हे सगळे जे प्रकार आहेत हे याकडेच अंगुली निर्देश करतात की मह-, महसूल विभाग, पुरवठा विभाग, पोलीस यंत्रणेतलं कुणी किंवा नेत्यांमधलं कुणी, सगळे या सगळ्यामध्ये सामील असावेत. साहेबराव कोकणे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. साहेबराव, आतापर्यंत ज्या ज्या बातम्या आपण समोर आणलेल्या आहेत आणि ज्या ज्या लोकांशी आपण संवाद साधलाय, प्रतिक्रिया त्यांच्या घेतलेल्या आहेत, त्या सगळ्यांचा अंगुली निर्देश त्याच दृष्टीने किंवा त्याच भागात जातो की पुरवठा विभाग किंवा महसूल विभाग असेल किंवा पोलीस यंत्रणा असेल किंवा अगदी राजकीय क्षेत्रातल्या लोकांच्या संगनमताने हे सगळं होत आहे.
सर ना, हे अगदी बरोबर आहे, कारण ज्या पद्धतीनं हे सगळं रॅकेट चालायचं याला राजकीय पाठिंबा असल्याशिवाय चालू शकत नाही हे आपण पूर्वीपासून म्हणतो. पण जसं जसं तपास पुढे येत गेलेला आहे त्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे की सत्ताधाऱ्यामधल्या दोन पक्षांचे पदाधिकारी ह्या सगळ्या प्रकरणामध्ये सहभागी होते. आता प्रश्न असा आहे की हजार लाखो रुपयांमध्ये एक शंभर कोटी रुपयाच्या वरती हा सगळा घोटाळा आहे, ट्रान्झॅक्शन आहे, त्याच्यामध्ये तपास करण्याचं तेवढंच महत्त्वाचं होतं. परंतु जेव्हा ही एफ आय आर दाखल झाली, केस दाखल झाल्या, त्याच्यामध्ये काही लूपहोल्स ठेवण्यात आले की जेणेकरून आरोपींना त्याचा फायदा होईल आणि तसा फायदा होतानाही दिसतोय. कारण ज्या प्रकरणामध्ये एफ आय आरमध्ये बायोडिझेलचा उल्लेख केला किंबहुना आरोपीलाच पंच केलं किंवा आरोपीचं नाव असताना सुद्धा त्याच्यामध्ये अनोळखी इसमाच्या विरोधात फिर्याद दाखल झाली. आता या सगळ्याचा जेव्हा कोर्टामध्ये जातं त्यावरती या सगळ्याचे लूपहोल्स जे आहे ते आरोपींना याचा फायदा होतो. आता याच्यामध्ये जेव्हा राजकीय कनेक्शन येतात, याच्यामध्ये पुरवठा विभाग, पोलीस आणि राजकारण ह्या तिघांचे संगम झाले. कारण याच्यामध्ये जे आरोपी जे आहेत त्यामध्ये काही पक्षांचा संबंध आहे, त्यामुळे राजकीय याच्यामध्ये पॉवर आहे. याचे ज्या प्रमाणावरती एफ आय आर दाखल करताना चुका होतात याच्यामध्ये याचा अर्थ असा होतो की याच्यामध्ये पुरवठा अधिकाऱ्याचे स अधिकारी सुद्धा सामील असण्याची शक्यता आहे. कारण जे लूपहोल्स ठेवलं पाहिजे ते लूपहोल्स ठेवले जातात आणि तपास करताना ज्या त्रुटी ठेवल्या जातात याच्यामध्ये आरोपीचा सम म्हणजे जेव्हा आयबीएन लोकमतनी न्यूज एटीन लोकमत ज्यावेळेस हे ऑपरेशन लुटेरे केले त्यानंतर ह्या कारवाया महाराष्ट्राभर झालेल्या आहेत. काही ठिकाणी कारवाया झाल्या, काही ठिकाणी झाल्या नाही. त्यामध्ये नगरमध्ये मोठ्या प्रमाणात कारवाई झाली, परंतु ज्या तपास त्या अनुषंगाने पुढे जायला होता तसा जाताना दिसत नाही. याच्यामध्ये लूपहोल्समध्ये आपण एक केस पाहिली तर त्या केसमध्ये आरोपींना अटकपूर्व जामीन भेटलेला आहे. ज्या ठिकाणी स्फोटक पदार्थ किंवा रेशनिंगचं जे ऍक्ट लागतात त्या ठिकाणी जामीन होणं हे अतिशय गंभीर बाब आहे.
नक्की.
या सगळ्या प्रकरणामध्ये अहमदनगरचे पोलीस आज औरंगाबाद हायकोर्टामध्ये गेलेले आहेत. त्यांनी ही वकिलाची चर्चा करून उद्या किंवा परवा आरोपींचा जामीन रद्द करावा अशी बाजू मांडण्यात येईल. परंतु प्रश्न
त्यानंतर काय होतं हे बघणं महत्त्वाचं ठरेल. साहेबराव, तुर्तास आभार, आपण सविस्तर माहिती दिली त्याबद्दल. पुणे महानगरपालिकेतील अठरा सेवक राजस्थान विद्यापीठातून इंजिनियर झाले, तशी यादीही महापालिकेनं प्रसिद्ध केली. पण हे सेवक राजस्थानमधल्या कॉलेजेसमध्ये कधी गेले, त्यावेळी त्यांनी इथे सुट्टी घेतली होती का, या पदव्या खऱ्या आहेत का, असे अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. तांत्रिक शिक्षण डिस्टंट एज्युकेशन न घेता येत नाही असा ए I C टीचा नियम आहे. नेमका हा प्रकार काय आहे बघूया खास रिपोर्टमधून.
पुणे महापालिकेत पदोन्नती घोटाळा, पदोन्नतीपूर्वीच सेवकांच्या हाती आली पदविका. सर्वच पदविका राजस्थान विद्यापीठाच्या. मान्यता नसलेल्या पदविकांना मंजुरी कशी? पुणे महानगरपालिका पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. महानगरपालिकेचे सेवक पदोन्नतीपूर्वी एकदमच पदविका घेऊन पदोन्नतीसाठी पात्र झालेत. मात्र या प्रकाराची चौकशी न करता महापालिका यादी प्रसिद्ध केली आहे. त्यामुळे महापालिका ही यादी कशी प्रसिद्ध करते असा प्रश्न आता उपस्थित झालाय.
मुळात अशा पद्धतीने ज्यांनी पदव्या आणल्या असतील किंवा अशा पद्धतीने महापालिकेच्या कारभारामध्ये ज्या प्रशासनाला हाताशी धरून किंवा असा जर कोणी कारभार केला असेल त्यांना पहिलं ताबडतोब सेवेतून एकतर निलंबित केलं पाहिजे. त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करून ज्या डी पी सीच्या अंतर्गत त्यांनी पदोन्नतीसाठी अर्ज केला त्या डी पी सीची एन्क्वायरीसुद्धा थांबवली पाहिजे. याच्याबाबत पहिला निर्णय करून त्यांना ह्या प्रक्रियेमधून ज्या खोट्या पदविका त्यांनी आणल्यात त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कारवाई पाहिजे.
आमची डिग्री ही फक्त राजस्थानपुरती मर्यादित आहे, राजस्थानच्या बाहेर नाही आहे. सामान्य प्रशासन विभागाने ज्यावेळेस या डिग्र्या जमा करून घेतल्या किंवा आपल्याकडे दाखल करून घेतल्या त्यावेळेस त्यांनी या डिग्र्यांची छाननी M S B T, A I C T आणि ए जी सी हां यांच्याकडून का नाही करून घेतली? ही फक्त त्याच कॉलेजकडनं का करून घेतली? बाकीच्यांच्या डिग्र्या त्यांनी ए I C T ईकडनं करून घेतल्या, मग याच कॉलेजच्या डिग्र्या त्यांनी त्यांच्याकडनं छाननी का नाही करून घेतली?
प्रशासनानं या प्रकाराची चौकशी केली नसेल तर तातडीनं पुन्हा चौकशी करावी असे आदेश महापौर Murlidhar Mohol यांनी दिले.
ताबडतोब त्या विषयामध्ये प्रशासनाला आदेश देण्यात येतील आणि याच्यामधल्या सगळ्या झालेल्या चुका दुरुस्त केल्या जातील. नेमके निकष काय होते, पात्रतेचे निकष काय होते ते तपासले पाहिजेत. कुठल्या यंत्रणेमध्ये साधारणतः ही यंत्रणा सगळी करत असताना त्याच्यामध्ये कुठली युनिव्हर्सिटी आवश्यक आहे, कुठली नाही आहे, कुठल्या शैक्षणिक अर्हता काय नेमक्या आवश्यक होत्या आणि त्या तंतोतंत पाळल्या गेल्यात अथवा नाही, या संदर्भातल्या ताबडतोब त्याची चौकशी करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत.
पदोन्नती प्रकरणातील राजस्थान विद्यापीठाच्या पदविकांची चौकशी प्रशासनानं केली तर अनेक गैरप्रकार उघड होतील. मात्र केवळ कागदाला कागद जोडून संगनमतानं प्रशासन ही प्रक्रिया राबवतंय. त्यामुळे या प्रकरणात कुणाकुणाचे हात अडकलेत हे समोर येणं अत्यंत महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह वैभव सोनावणे, news eighteen Lokmat, Pune.
या स्पेशल रिपोर्टसह सगळ्या घडामोडींसह बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. घरातून बाहेर पडाल तेव्हा मास्क लावायला विसरू नका, सोशल डिस्टन्सिंग पाळा, सॅनिटायझर स्वतःजवळ बाळगा. आत्ताच्या परिस्थितीमध्ये ओमायक्रॉनची भीती असताना किंवा त्याचं सावट असताना आपल्याला कोरोनाची त्रिसूत्री पाळावीच लागणार आहे. वेगवेगळ्या महत्त्वाच्या घडामोडी दिवसभरातल्या ताज्या बातम्या जर बघायच्या असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, news eighteen Lokmat dot com, फेसबुकवर फॉलो करा. पहा फक्त news eighteen Lokmat.